डॉक्टर सजेस्ट केले आणि मी त्या डॉक्टरना सॅटिस्फाईड राहिलो सोळा वर्षाचा तो जो प्रवास पूर्ण अंगामध्ये स्टेरॉइड झालं गोळ्याचं प्रमाण जास्त वाढलं हाडांची ठुसुता वाढली जॉईंटचा पहिलाच त्रास संधिवाताचा जॉईंट खराब झाली त्याच्यामध्ये दोन्ही पण हे वन टाईम एक तीन महिन्याच्या फरकावर पहिला लेफ्ट आल्यानंतर राईट साईडचा पूर्णपणे ब्यूज चौथ्या स्टेजवर लास्ट स्टेजवर बेडवरती आलो परत डॉक्टरकडे गेलो डॉक्टरांनी सांगितलं की बाबा तुम्हाला दोन्ही बॉलचं ऑपरेशन करावं लागेल ऑपरेशन करायला नऊ लाख रुपये खर्च लागणार होता आणि मी संभाजीनगरमध्ये एम आय टी सीमध्ये एक सिक्युरिटी डिपार्टमेंटमध्ये काम करत होतो पंधरा सोळा हजार रुपये प पगार होता त्यातही ओव्हरटाईम करून ख करायची जबाबदारी पार पाडायची त्याच्यामध्ये हे विघ्न आलं पण तू जेव्हा डॉक्टरने सांगितले साडेनऊ दहा आला ते माझ्याकडे नव्हते नंतर गुडघ्याना पण कटकट आवाजला गुडघ्याना पण काम काढलं परत डॉक्टरकडे गेलो डॉक्टरांनी परत साडेचार लागतात प्लस केले आता मात्र भयावह प्लस बरंच परंतु ज्या म्हणतात यशाच्या पाठीमागे एका लेडीजचा हात असतो आणि ती लेडीज दुसरी कोणी नसून ती माझी बायको आहे आणि तिनं ज्यावेळेस ठरलं की बाबा ऑपरेशन करायसाठी शेती घर दार जे बाबांचा माझं तर काहीच नव्हतं ते पण विकून साडे तेरा चौदा लाख रुपये होणार नव्हते आणि मग निर्णय घेतला बायकोनं की तुम्ही अशी पलंगावरती पडेल आहात त्यावेळेस विश्वास ठेवा मला लगील सुद्धा जाता येत नव्हतं आंघोळीला सुद्धा मला एका टप्पूमध्ये खुर्ची खुर्चीवर बसून माझी आंघोळ होते आणि या परिस्थितीमध्ये बायको दोनशे रुपये रोजांना कामायला जायची तिला ठरवलं की मी दोनशे रुपये रोज म्हणून जे मी खाईन तेच तुम्हाला खायला देईल परंतु आपल्याला ऑपरेशन करायचं नाही कारण की डॉक्टरनं ऑपरेशन करूनसुद्धा गॅरंटी घेतलेली नव्हती कारण की हे ईश्वरानं दिलेले जे बॉल आहेत ना हे त्रास सहन करू शकतील परंतु लोखंडाशी टाकल्यानंतर ते त्रास सहन करू शकणार नाही त्याला शेतता येणार नाही कुठली बोळी ही असं करणार नाही आणि परत ऑपरेशन करणं आपल्याकडं पैसा पण नाही राहणार तर एवढ्या याच्या मी बायको कामाला जायची मी मोबाईलमध्ये यूट्यूब पाहायचो यूट्यूब बघ बघता बघता साजन उघळ जे माझी अप्लाय नाही त्याच्यासाठी एकदा डोळ्यान काढवाचं आणि आज श्याम पैलवार सुद्धा मी तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही या ठिकाणी मला दोन मिनटं दिलेत आणि त्या साजन ओळ सरांना तो युट्यूबवर नंबर टाकला मी त्यांना कॉल केला म्हटलं सर या समर्थ सक्सेस प्रोडक्टचे मी खूप रिझल्ट पाहिले युट्यूबला की मला डुबुडघ बरे झाले माझे कॉल बरे झाले माझा संदेवात नावाचा आजार बरा झाला म्हणजे मला जो आधार होतो तो त्याचे सगळे व्हिडिओ दिसायचे मी त्यांना फोन केला पण तिथे प्रोडक्टची कॉस्ट एवढी किती माझ्याकडून घेतली जात नव्हती विश्वास परत ठेवा माझ्यावर की मला हे प्रोडक्ट घ्यायला आठ महिने लागले कारण की एक दोन महिन्यात पाच हजार जमा व्हायचे आणि जमा झाले की मला एखादं परत संसारामध्ये चित्र पडायचं पुरायचं दुखायचं बायकोचं दुखायचं शाळा वगैरे काय जे लागत असेल समजून घ्या आठ महिन्यानंतर माझ्याकडे प्रोडक्ट पैसे आले प्रोडक्ट साजरे सरांना पैसे फोन पे केले प्रोडक्ट बनवलं एकवीस सहाव्या दिवशी मला फक्त कोज बदलता यायला लागले आणि एवढा मोठा तो एकवीस दिवसानंतर मला तर त्या दिवशी रात्री दिवशी शांत झोप लागली त्याच्यामध्ये पेन वगैरे था, सगळं थांबलं होतं मी सरांना कॉल केला सर माझ्याकडे आले आणि सांगितलं ॲक्च्युली त्यांना माहीत होतं मी की कंडिशनमध्ये आहे आणि जेव्हा ती माझ्याकडे आली तेव्हा मला सांगितलं की सर तुम्हाला बरेच दिवस हे प्रोडक्ट खावं लागू शकते मी सांगू शकत नाही किती दिवस खावं लागेल नीट मात्र तुम्ही निश्चित होणार परंतु माझ्याकडे आता समस्या एवढे होती की एवढा मागचं प्रोडक्ट मी पुढच्या महिन्यात कसं घेणार पण त्यांना मला हा प्लॅन दिला हा समाज सचिनचा प्लॅन दिला मी नीट व्हायला लागलो ला हे अफवा माझ्या नातेवाईकात पसरली मी आणि नातेवाईकमुळे पहिले पाहायला पा यायचे की बाबा जास्त बिमार हा कधीही कचकू शकतो कधीही जाऊ शकतो आता पाहायला यायला लागली कधीही आता नीट कशाला झाला आहे काय खायला लागलं आहे तर ते प्रोडक्ट मी दाखवायचो त्यातला ते अर्ध ब्रोडक न्यायचे ते अर्ध बोड न्यायचे मला असं करत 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 ते कमिशनमध्ये आयडीवर यायला लागले म्हणजे महिन्याचे पाच हजार रुपये मला यायला लागले मी त्याच्यात खुशी की मला पाच हजार प्रोडक्ट ची भाता बाहेरून यायला लागले पण हा तिथंच थांबला नाही आठ नऊ महिन्याचा काळात तुम्ही वाकरवर आलो वाकर काडीवरती आलो काडी आता काडी गरज नाही आणि हा काळ करत करत, करत सरांनी हे पण सांगितलं साजन सरांना की सर तुम्ही आता प्रोडक्ट घेऊ मोठे होणार नाही तर तुम्हाला हे चेंज सिस्टममध्ये मध्ये चांगले लोक सिस्टममध्ये मध्ये आण चांगल्या लोकांप्रता आपले न्या आणि ते त्यांनी जे सांगितलं मी तेच करत गेलो तेच करत गेलो तेच करत गेलो जसं करत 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 गेलो आज मला महिन्याचे पाच हजार लागत होते आता मला रोजचं इतकं पाच हजार <स्थाथ> रुपये कमाल आहे समर्थ संस्थेची आणि मी एक प्रोडक्ट स्वतः विकत नाही एक पण प्रोडक्ट मी विकत नाही सगळं टीमवर्क आहे फक्त टीमला सपोर्ट करणं एवढंच आपलं काम आहे आणि त्याचंच आता या ठिकाणी दोन दिवसाचं ते ट्रेनिंग आहे थे थे था थे था थे था था। एक विषय आहे बघा माझ्या सपनात पण नव्हतं की माझ्याकडे कधी येईल परंतु या समर्थची पॉवर एवढे साडेआठ लाखाची गाडी परचेस करू शकलो दिस इज पॉवर ऑफ मध्ये सर मला वाटत पण आहे कारण आपली अवकातच ती नाही परंतु अवकातीच्या पुढचं देतो तो